सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. तर महाराज म्हणतात ते ध्यान कसं आहे तर फारच सुंदर आहे. ती या दर्शक सर्वनामाने तुकाराम महाराज म्हणतात ते ध्यान फार सुंदर आहे. शिवाय एकाच अंगाने नव्हे, सर्वच अंगाने सुंदर आहे. सर्वच अंगाचं सौंदर्य एखाद्याच माणसाला प्राप्त होतं देवाची कृपा झाली तर, किंवा ज्याने सोनं दान केलं तर त्याला पुढच्या जन्मी सर्वांग सुंदर शरीर मिळतं. काय केलं तर? सोन्याचं दान केलं तर, सुवर्ण दान केलं तर त्याची कांती सोन्यासारखी होते, त्याला सुंदरपणा मिळतो. कोणतं दान केलं असताना काय होतं असा एक नामदेव महाराजचा अभंग आहे. तसं भगवंताने प्रत्येकाला काहीतरी सौंदर्य दिलेलं आहे. जरी हे नसेल पण बाकी सौंदर्य जर असेल तर ते देखील आपण मान्य केलं पाहिजे.
एखाद्याला रूप सौंदर्य नसेल पण त्याला त्याच्याकडे स्वभाव सौंदर्य असतं. तो स्वभावाच्या अंगाने सर्वांना जिंकून घेतो. काहीच्या ठिकाणी सेवा सौंदर्य असतं, त्याला सेवाच करू वाटते, सेवाच करू वाटते. सेवा देखील फार महत्वाची आहे, कारण सेवा तर मेवा, जसं काम तर दान, चाकरी तर भाकरी, तसं सेवा तर मेवा. एखाद्या माणसाकडे ज्ञान सौंदर्य असतं, एखाद्या माणसाकडे गुण सौंदर्य असतं, कला सौंदर्य असतं, एखाद्या माणसाकडे धन सौंदर्य असतं, एखाद्या माणसाकडे सत्ता सौंदर्य असतं, एखाद्या माणसाकडे सत्य सौंदर्य असतं. म्हणजे सत्यच बोलतो, सत्यच बोलतो मरेपर्यंत. म्हणून एक तर शब्द कोणाला देऊ नका आणि शब्द दिला तर खरा केल्याशिवाय राहू नका. सत्य तिथं देव असतो, देव तिथं.